हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि हिंदू धर्माच्या नवीन वर्षानिमित्त खूप खूप शुभेच्छा आमच्या परिवाराकडनं. आणि इथं नवीन दिवसाची नवीन अशी छानशी सुरुवात झालेली आहे आमची आणि I hope तुमचीसुद्धा झाली असेल. सृष्टी स्वागतास उभी सप्तरंगात न्हावून, नववर्षासव आला गुढीपाडव्याचा सण. 12 वर्षाचा कोठर वनवास संपवून राम अयोध्येसी आले, आज तोची शुभ दिन. दारी रंगीत रांगोळ्या बांधू आंब्याचे तोरण, उंच उभारून गुढी करू तियेचे पूजन. लाल हिरवी पिवळी गुढी अंगणाची शान, कडू निंब फुल गुळ याच्या प्रसादाचा मान. घरोघरी नैवेद्यास पकवाने ही गोडधोड, पोळी पुरणाची आणि शिरा पुरीनी श्रीखंड. शुभ मुहूर्त पावन गुढीपाडव्याचा सण, आशा आकांक्षा सर्वांच्या व्हाव्या सुफल संपूर्ण. ध्वजा समृद्धीची जावो उंच उंच गगनात, सुख शांती लाभो तुम्हा क्षणोक्षणी जीवनात. धन सुदृढ आरोग्य प्राप्त व्हावे हीच इच्छा, काव्य गुंजनकडून नववर्षाच्या शुभेच्छा. तर इथं सकाळ सकाळ झालेली आहे आणि इथं पाहू शकता आमचे स्वीटी आणि सिम्बा दोघं सुद्धा उठतात. आम्ही दरवाजा उघडून बाहेर आलं की लगेच ते सुद्धा येतात आणि बाहेर आम्ही जोपर्यंत काम करतो तोपर्यंत ते दोघेही बाहेरच असतात, आमच्या मागं मागेच फिरतात. किती नॉलेज असं मुक्या प्राण्यांना. तर मैत्रिणींनो, आजच्या अशा शुभ दिवशी आम्ही सुरुवात केलेली आहे नवीन चॅनलची आणि चॅनलचं नाव आहे जंगल विला रेसिपीज. तर बऱ्याचशा आमच्या मैत्रिणींनी पोस्ट पाहून कालच सबस्क्राईब केलेलं आहे. जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लिंक मी कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तिथे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत गावठी रेसिपीज आणि फक्त रेसिपीजच नाही, तुम्हाला त्यामध्ये विलेज लाईफस्टाईलसुद्धा पाहायला मिळणार आहेत. खूप सुंदरपैकी त्यामध्ये मराठी संस्कृतीचं महत्त्वसुद्धा तुम्हाला समजेल. चला तर मग खाली दिलेल्या लिंकवर जाऊन नक्कीच चॅनलला पटकन असं सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला जंगल विला रेसिपीजच्या व्हिडिओंचा आनंद घेता येईल. तर इथे स्वातीचं चाललेलं आहे रांगोळी काढायचं काम आणि ताटाच्या सहाय्याने स्वाती रांगोळी काढते. ध्रुवसुद्धा इथं उठून बसलाय. तर पाहूयात स्वातीची रांगोळी झाली की नाही. अरे वा, किती छान रांगोळी काढली पहा स्वातीने आमच्या. बघू दे स्वाती, हात काढ.
एक मिनिट.
गुढीपाडवा. हो, खूप छान झाली. कशी वाटली नक्की सांगा.
मम्मी, कोण आहे?
ध्रुव, आता पुसायची नाही बरं का. मम्माने लय छान रांगोळी काढली. ठीक आहे.
मला बी अशाच रांगोळी काढायची.
तुला रांगोळी काढायला तू पोरगी आहे का?
हे बघ ना, इथं किती सारे कलर्स त्याने पूर्ण मिक्स करून ठेवले आहे का?
असंच कर. तर जसं की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, स्वाती बाहेरचं काम करूपर्यंत घरातली सगळी कामं मी करत असते. तर ते सकाळ सकाळ मिस्टरांना हानिटी बनवत आहे मी. तर हानिटी सकाळ सकाळ अनिशा पोटी पितात, म्हणजे उठून ब्रश केला की लगेच त्यांना हानिटी मी देत असते. तर गरम पाण्यामध्ये सिंपल अशी थोडीशी चहा पावडर आणि 2 चमचे मध टाकत असते.
तर ओरिजिनल मध हा खूप लकीली मिळतो, म्हणजे तोडून आणावा वाटत नाही, म्हणजे मधमाशा वगैरे त्यामध्ये असतात तर काढून आणावा वाटत नाही. तर एक जणाने आम्हाला दिलाय, तर मग आम्ही घेतला, म्हणजे विकतच घेतला. तर बॉटलभर हा मध ते घेऊन आले होते कालच. आणि जो विकतचा असतो त्यामध्ये आणि याच्यामध्ये खूप फरक आहे, म्हणजे हा ओरिजिनल ते ओरिजिनलच आहे. तर जसं की मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की मध चेहऱ्याला लावण्याचे खूप सारे फायदे आहेत आणि आम्ही तर नक्की सुरू करणार आहे. आमच्याबरोबर तुम्ही सुद्धा सुरू करा. जर तुम्हाला वाटत असेल तुमची स्किन छान ग्लो करायला पाहिजे, तुमच्या स्किनवर म्हणजे दिवसेंदिवस एजच्या अकॉर्डिंग सुरकुत्या वगैरे नाही आल्या पाहिजे, तर मधाचा वापर तुम्ही नक्की करा. खूप छान असा रिझल्ट आहे. म्हणजे माझी एक खूप जवळची फ्रेंड आहे, तिने मला सांगितलं, तर भरोसा ठेवून तुम्ही करू शकता, कारण मी सुद्धा सुरू केलं आहे. तर हा हनीटी चालला आता यांच्यासाठी. आणि मग चहा झाल्याच्या नंतर आता स्वयंपाकाची तयारी. तर सगळ्यात आधी मी इथं भज्याचं पीठ कालून ठेवणार आहे. तर भजे बनवण्यासाठी इथं घेतलेलं लसूण, हिरवी मिरची आणि जिरे, आणि याची आता मी पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये, तुम्ही पाहू शकता या पद्धतीने. आणि इथं भजे बनवायला ना छान अशी एक ट्रिक मी सांगत आहे, म्हणजे बेसन पिठामध्ये आपल्याला अजून काय ॲड करायचं, तर ह्या हिरव्या मिरचीच्या आणि लसणाचं आणि जिऱ्याचं वाटण यामध्ये मी ॲड केलं आहे. म्हणजे डायरेक्ट मिरची कापून टाकलं नाही ना, एकदम तोंडात येते, मग आमच्या घरात मुलं खात नाहीत, लगेच मग एक घास तिखट लागला की लगेच मग पाणी पितात आणि खात नाही ध्रुव रुद्र. तर मग उभा बारीक चिरलेला कांदा यामध्ये नंतर ॲड केला आहे. आणि सण असला की काहीतरी स्पेशल असतंच मग नैवेद्यासाठी किंवा मग घरात पण खाण्यासाठी. तर इथं भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतली आहे भज्यामध्ये आणि त्यानंतर टाकणार आहे मी यामध्ये चवीनुसार मीठ. आणि यामध्ये आपल्याला सोडा नंतर ॲड करायचा आहे, लगेच नाही. थोडीशी हळदसुद्धा टाकून घेतली. तर भजे बनवताना ना मी नेहमी म्हणजे यामध्ये एक सिक्रेट टाकत असते, तर तो कुठला म्हणजे आमच्या मम्मीची टिप आहे, ती टाकत असते दरवेळेस. तर फक्त बेसन पीठच नाही, भजे मऊ आतनं सॉफ्ट आणि वरनं कुरकुरीत होण्यासाठी इथं आपल्याला थोडंसं गव्हाचं पीठसुद्धा ॲड करायचं आहे. तर तुम्ही नसेल करा तर एकदा नक्की ट्राय करून पहा, खूप छान आणि टेस्टी भजे होतात गव्हाच्या पिठाने. थोडंसंच ॲड करायचं आपल्याला, जास्त नाही. तर तुम्ही पाहू शकता मी थोडं गव्हाचं पीठ ॲड केलं आहे आणि आता मस्त असं मिक्स करून घेणार आहे हे पाणी टाकून जसं आपल्याला पाहिजे तसं. जर तुम्हाला क्रंची आणि कुरकुरीत भजे पाहिजे असतील तर पाणी ना थोडंसंच ॲड करायचं, जास्त नाही. आणि यामध्येच ना मी 2 चमचे म्हणजे तेलसुद्धा टाकून घेतले. याने काय होतं की भजे ना जास्त आतनं तेलकट होत नाहीत. तर आता पाण्याच्या सहाय्याने मी जसं पाहिजे तसं बॅटर मी कालवून घेणार आहे. तर भज्याचं बॅटर कालवताना ना थोडंसं मी म्हणजे कडकच ठेवत असे, जास्त पातळ करत नाही, कारण काय होतं 1 ते 1.5 घंटा याला मी ठेवणार आहे, तर त्यामुळे याला आपोआप पाणी सुटतं, म्हणजे ते पातळ होतं. तर अगोदरच आपण जर पातळ केलं तर मग त्याला आणखी पाणी सुटतं. आणि इथं तुमच्या लक्षात आलं असेल की मी सोडा अजून टाकलेला नाही, तर सोडा नंतर का टाकायचा, तर सोड्याची काय असते लिमिटेड टायमापर्यंतच प्रोसेस चालते. तर सोडा ज्यावेळेस मी तळणार आहे भजे त्यावेळेस इन्स्टंट टाकणार, याला मस्त मस्त असं मिक्स करून घेणार आणि लगेच भजे तळायला घेणार. तर आता मी इथं बॅटर ठेवून देणार आहे 1 ते 1.5 घंटा. आणि इथं 1 ते 1.5 घंटा झालाय आणि यामध्ये आता मी टाकणार आहे सोडा. तर थोडासा सोडा टाकायचा आहे, जास्त टाकत नाही मी, कारण मग भज्याला लालसर असा रंग येतो आणि लगेच इन्स्टंट याला आपल्याला पटकन तळायला घ्यायचे, तर कारण सोडा टाकल्या टाकल्या लगेच तळायला हवे, त्यावेळेसच छान असा रिझल्ट मिळतो.
तर इथे लगेच भजे मी तळायला घेतलेले आहे आणि ध्रुवला आणि रुद्रला अजून वास गेलेला नाही. वास गेला की त्यांना की गरम गरम भजे त्यांना खूप आवडतात सॉस बरोबर. तर त्यांना माहिती नाही अजून घरामध्ये भजे बनवायचं काम चाललंय. आले की दोघं लगेच खायला बसतील. आणि इथं पुरणपोळीसाठी डाळसुद्धा शिजून झालेली आहे आणि आमटीसाठी थोडीशी अगोदरच मी काढून ठेवते, कारण नंतर मग कधी कधी काय होतं गडबडीत थोडासा प्रॉब्लेम होतो. आणि इथं पाहू शकता तुम्ही हे डाळीचं एक्स्ट्रा पाणीसुद्धा काढले आमटीसाठी. तर ह्या अशा पद्धतीची आमटी आम्ही बनवत असतो घरामध्ये, सगळ्यांना फार आवडते. आणि ही डाळसुद्धा साईडला गार व्हायला टाकलेली आहे, म्हणजे थंड झाल्याच्या नंतर यामध्ये मग व्यवस्थित असा गूळ कालवला जातो आणि मग पुरण छान असं परतल्या जातं. तर थंड झाल्याच्या नंतरच गूळ यामध्ये कालवतो आम्ही. आणि इथं पाहू शकता मग वाटण करून घेतलेलं आहे, कांदे, लसूण, खोबरं, पुन्हा अद्रक, कांदेशिवाय भाजून घेतलेले आहेत जाळावरती आणि त्याचं वाटण केलेलं आहे हे. आणि साईडला तुम्ही पाहताल इथं लसूण आणि अद्रक आणि खोबऱ्याची पेस्टसुद्धा आहे. तर हे वाटण वाटून आता मी आमटी करणार आहे. आणि ना आमटीला आणखी छान वास आणि टेस्ट येण्यासाठी ना यामध्ये थोडंसं आपल्याला कढीपत्त्याची पानंसुद्धा म्हणजे बारीक करायची आहे. तर मिक्सरमध्येच ज्यावेळेस आपण बाकीचा मसाला वाटतो तेव्हा, तर सगळा मसाला वाटून झाला आहे आणि ते तेल गरम करायला ठेवलं आहे. तर यामध्ये लसूण, खोबरं आणि अद्रक याची पेस्ट आहे फक्त. ही थोडीशी अशी दरदरीतच मी मिक्सरमधून काढून घेतली, जास्त काही बारीक केलेले नाही. आणि त्यानंतर यामध्ये घरात जो पण तुमचा मसाला असेल साठवणीतला, गोडा मसाला, काळा मसाला, थोडंसं लाल तिखट, एवढंच मसाला टाकायचा. सिंपल पद्धतीने ना आमटी आम्ही करत असतो, पण खूप छान होती, म्हणजे भाताबरोबर पण आणि प्यायला सुद्धा खूप टेस्टी लागते. जे म्हणजे आपण डाळीचं, हरभऱ्याच्या डाळीचं म्हणजे पूर्णाला जी डाळ शिजवतो त्याचं पाणी यामध्ये टाकतो ना, तर त्यामुळे आमटीला एक भारी अशी टेस्ट येऊन जाते. आणि सणाची आमटीला ना एक वेगळीच टेस्ट असते, म्हणजे ज्यावेळेस सण असतो त्यावेळेस आपण आमटी केली ना तर ती खूप छान लागते. तशी एरवी म्हणजे मजा येत नाही, करायला पण येत नाही आणि खायला पण येत नाही. तर अशी सणाला केलेली भारीच लागते आणि सगळे म्हणजे आवडीने खातात सुद्धा. तर इथं आमटीचा कलर मेंटेन राहण्यासाठी ना मी गरम पाणी ॲड करत आहे. गरम पाणी केल्याने ना आमटीला खूप छान असा रंग येतो आणि टेस्टला सुद्धा चांगली लागते. तर अगोदर तर डाळीचं सगळं गरम पाणीच होतं आणि मग पाणी टाकल्याच्या नंतर हे सगळं भाजलेल्या कांद्याचं, डाळीचं सगळं काही याच्यामध्ये कोथिंबीर, कढीपत्ता याचं वाटण होतं. ओला नारळसुद्धा थोडासा ॲड केलता. तर हे टाकायचं आता आणि एक ते 4 ते 5 मिनटं मी उकळी येऊ देणार आहे आणि त्यानंतर मग आमटी झाकून ठेवणार आहे. खाताना नंतर गरम करायची. आणि ही डाळसुद्धा यामध्ये म्हणजे मला दाताखाली डाळ आलेली थोडीशी आवडते, त्यामुळे मी थोडीशी टाकत असते. म्हणजे शक्यतो कोणी नाही टाकत, पण मला आवडते त्यामुळे मी टाकत असते. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ. तर खूप छान अशी मस्त आमटी होते. या पद्धतीने तुम्ही जर नसाल करत, तुमची कुठली वेगळी पद्धत असेल तर नक्की सांगा, पण आमच्याकडे तर हीच पद्धत आहे. इथं पाहू शकता मस्त अशी आमटी आपली रेडी झालेली आहे.
तर पहा, आम्ही आता गुढीसाठी मस्तपैकी तयार झालेलो आहोत.
आणि सगळं स्वयंपाक वगैरे आवरलाय, सगळं झालंय, पूजेची तयारी आता याच्यानंतर रेडी होऊन करणार आहोत.
हो.
तर पहा आता आम्ही कशी पूजा करतोय आणि कशी गुढी उभारतोय. तर
तर आमच्या दाजींना ना सगळ्या म्हणजे सणांचं महत्व माहिती आहे. म्हणजे त्यांना बाबांनी कोणी पता नाही, त्यांना माहिती आहे म्हणजे सगळ्या सणांचं.
नाही आर्मीमध्ये होते ना, मग त्यावेळेस असं सणाला वगैरे नाही येता आलं तर मग ते त्याचं महत्व म्हणजे बघायचे, वाचायचे कुठून वगैरे काय.
हो, त्याच्यामुळे त्यांना सगळं नॉलेज आहे. आणि आता आमची सगळी सकाळपासून सगळी गडबडच चालली, मुलांना पण सुट्टी, त्याच्यामुळं <laughs> खूप म्हणजे आरडाओरडा चाललेला आहे.
आणि आता मुलांना पण म्हणजे ह्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला सुद्धा म्हणजे महत्व समजेल गुढीपाडव्याचं काय, आणि मुलांना तर सांगणं गरजेचंच आहे.
आमचा ध्रुव उठल्या उठल्या लगेच सायकल घेऊन बाहेर असतो खेळायला. ध्रुवा काय करतो? आ उठून ब्रश नाही केला, काय नाही काय नाही, लगेच सायकल खेळायला लागला आहे ना. ऍपल आले बघू द्या, कुठं ऍपल आले?
हे बघितला व्हिडिओ झूम कर.
हा आले रे खरं. हा का बघा ऍपल आले झाडाला आमच्या. किती 4 आलेत ना इथं, 4 आहेत.
वरती पण आहे का?
आणि हे कोणता ऍपल आहे हो?
डिलिशियस.
Delicious apple. हे ऍपलचं झाड आहे आणि बघा कुठं कुठं ऍपल आले चांगले असे थोडे थोडे झालेत बोरासारखे, खारकी बोर जसं असतं ना तसे.
हा नाही, इकडे.
आणि आम्ही दोघं चाललोय मंदिरामध्ये पूजा करायला. आज गुढीपाडवा आहे त्यामुळे मग तशी तर रोज असतेच, पण आम्हाला. आणि अंजीर पण बरेचसे लागलेत बघा झाडाला, कालच बरेच तोडून आणले होते ह्यांनी.
इकडे बदकासाठी सशांसाठी केळी पण आली.
हा केळी तर सगळेच खातात, आमचे ससे तर लय सोकलेत केळी खायला. आणि ह्या का हे सगळे याच्यातले कोबीचे गड्डे लागलेत आता निघायला. तिकडच्या वाफ्यातले सगळे खाऊन घेतले सशांनी, सगळे कोबी खाऊन घेतला.
इथे एक रत्नागिरी हापूस आहे.
रत्नागिरी हापूस दाखवते तुम्हाला आता किती आलेत आंबे बघा. आता थोड्याच दिवसात तिकडच्या जुन्या घरी पण खूप आंब्याची झाडं आहेत ना, तिकडचे आणून आपण लोणचं करू बर का.
हा हे बघ.
हे बघा किती कैऱ्या टांगल्यात, तरी पण बराच बारा आणि छोट्या कैऱ्या गळाल्या बरं का. खूप आला होता मध्ये, वारं खूप होतं त्याच्यामुळे मग खाली पूर्ण कैऱ्या टेकल्यात. आणि ह्या बघा खाली पण अशा म्हणजे बराच नाश झाला मध्ये नाही का. तिकडच्या घरच्या आंब्यांना लई कैऱ्या आहेत आणि ती झाडं पण खूप मोठी मोठी बऱ्याच वर्षाची आहेत ना ती झाडं. तर हा आहे रत्नागिरी हापूस आंबा, अजून मोठी होईन ही कैरी मला असं वाटतं बरीच. हे बघा टोमॅटोला कीड लागली का हो? वय आले टोमॅटो पण.
औषधं नाही मारले, ते नॅचरल आहेत सगळे.
हा बिना औषधाचे आहेत पण तरी पण थोडंसं मला असं वाटतं तिकडच्या घरी पण होते आपले बिना औषधाचे, पण लय मोठे मोठे आणि छान टोमॅटो येत होते बरेच चांगले. 3-4 महिने टोमॅटो आम्ही विकत घेतले नाही, पण हे का बरं असे झालेत काय माहिती. चला जसे येतील तसे, मग काय आता बिना औषधाचं. इथं अंजीर पिकलंय काढता का मला एक वरती पण वय हो. अंजीर पिकलंय काढता का? पण असू दे पहिले पूजा करू मग काढू, नाहीतर इथं प्रसाद मंदिरामध्ये ठेवायला काढा ना अंजीर एक पिकलेलं.
तर फ्रेंड्स, हे आहे आपल्या महादेवाचं मंदिर. आणि बऱ्याचशा अशा कमेंट्स आल्या त्या मागं, जेव्हा आम्ही महादेवाच्या प्रतिष्ठेचे ब्लॉग टाकले होते त्यावेळेस बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट्स आल्या की ताई तुम्ही यावर एक व्हिडिओ बनवा की महादेवाचं मंदिर तुमच्या दारात का, किंवा तुम्ही कसं बांधलं, तुमच्या घरी कसं काय, तर यावर एक व्हिडिओ नक्की बनवा. आम्हाला म्हणजे नाही समजत आहे की तुमच्या दारामध्ये का आहे. तर मला हे म्हणायचं आहे की देव फक्त एकाचाच नसतो, देव सगळ्यांचाच असतो. आणि याच्या मागं काही दुसरं असं मोठं रिझन नाही आहे. ह्यांची म्हणजे महादेवावर खूप भक्ती आहे आणि ह्यांच्या स्वप्नात सुद्धा एक काहीतरी आलं होतं, त्या दिवशीच त्यांनी ठरवलं होतं की माझे ज्यावेळेस ऐपतीन त्यावेळेस मी मंदिर बांधीन महादेवाचं. पण देव एकट्याचा नसतो, त्यामुळे ज्यावेळेस हे आम्ही मंदिर बांधायला काढलं तर भरपूर अशा गावकऱ्यांनी ज्याला जसं होईल तसं त्यांनी ज्याच्या पद्धतीने मदत केली. आणि ह्यांचा जन्मसुद्धा म्हणजे शिवरात्रीच्या दिवशीच झालेला आहे आणि शिवरात्रीच्या दिवशी झाल्यामुळं आईने आणि आजीने त्यांचं नावसुद्धा शंकरच ठेवलंय. तर त्यामुळे कुठंतरी काहीतरी म्हणजे त्यांच्या मनामध्ये होतं की मंदिर बांधायचं, हेच कारण होतं, दुसरं काही कारण नव्हतं. तर खूप धूमधडाक्यामध्ये आम्ही महादेवाची प्राणप्रतिष्ठा केली. ज्यांनी पाहिलं नसेल तो ब्लॉग चॅनलवर अपलोड केलेला आहे, 3 दिवस पूजा चालली होती, तर ते चॅनलमध्ये जाऊन नक्की पहा ज्यांना पाहायची इच्छा असेल त्यांनी. आणि आमच्या एरियामध्ये ना महादेवाचं मंदिर नव्हतं, बाकी सगळ्या देवी देवतांचं मंदिर होतं, पण महादेवाचं मंदिर थोडंसं लांब होतं. त्यामुळं ज्यावेळेस आम्ही हे बांधायला काढलं त्यावेळेस सगळे आमचे म्हणजे एरियातले गावकरी लोक सगळे खुश झाले होते आणि सगळ्यांनी मोठ्या म्हणजे उत्साहाने सहभाग घेतला या मंदिराच्या पूजेमध्ये, मिरवणुकीमध्ये सुद्धा. आणि आमच्या इथलच्या ज्या महिला आहेत त्यांनी सुद्धा म्हणजे ज्यावेळेस ह्या पूजेची तयारी चालली होती तर 12-12 1-1 वाजेपर्यंत आम्हाला हेल्प केलेली आहे तयारी करण्यासाठी. तर खूप उत्साहित असतात आमच्या इथलच्या महिला सुद्धा असं काही असल्याच्या नंतर, आणि देवाचं काही असल्याच्या नंतर तर सगळेच म्हणजे एकमेकांना मदत करतात.
तर तिथं आमच्या दोघांची पूजा झाली आहे आणि पूजा करून आम्ही चाललोय घरी. तर आता आमच्यानंतर स्वाती येईल, स्वाती आवरते घरचं. मग आता आमची पूजा झाल्याच्यानंतर स्वाती येऊन पूजा करून जाणार. म्हणजे ज्याला जसं वेळ मिळेल तसं ते येतात, सकाळ सकाळ शक्यतो येतात सगळे. छोटं आहे लय आहे ना.
ठीक आहे, पण पिकलं.
तर हे अंजीर मी आता मंदिरात ठेवते प्रसादाला. आमचे ससे कुठं लपून बसले तर काय माहिती, इकडंच असतात ह्या लाईनला किंवा त्या लाईनला. सकाळपासनं काही तिकडं आले नाही अजून उठल्यापासनं. आता 8:30 8:45 होत आले. हे बघा, नाही गड्या पंतरवाळी होती, मला वाटलं ससंच बसलाय तिथं लपून. इकडं पण नाहीत. ते एकदम व्हाईट व्हाईट दिसले ना मला झाडांमध्ये, तर मला वाटलं व्हाईट ससाच बसलाय तिथं. पुढं बघूयात कुठं येतं. सकाळपासनं दिसले नाही, कुठं पण जाऊन बसतात झाडांमध्ये, कळत नाही कुठं येतं आणि कुठं नाही. आमचा ध्रुव लय त्रास देतो आणि त्याच्यामुळे ते लपूनच बसतात एवढ्यात. ए रुद्रा, ससे कुठे गेले? हे बघा, हे बघ, इथं पडले बसलेत झाडाखाली. हे बघा, अरे वा. ए आणि बाकीचा दुसरा कुठं आहे?
किती मस्त बसलेत बघा. हे बघा इथं एक बसलाय हा, नाही का? मस्त थंड हवेला थंडगार ठिकाणी बसलेत सावलीला. हे बघा तिकडे गेला पळून, आहे का? पाहिलं की माणसाला लगेच पळून जातो. हा बसला इथंच बिचारा एका जागेवरती, पण तो पांढरा लय जास्त ऍक्टिव्ह आहे. अजून एक कुठे गेला? ते आणलं त्या दिवशी येत होते बरं का हातात, पण ध्रुव लय पकडतो ना, लय त्यांना चेवणतो, त्याच्यामुळे मग ते ह्या का दुसरा इथं बसला. नाही का? काय खातो तू? हा अरे वा बनाना. ए रुद्रा याला एक जा केळ घेऊन ये पळ, जा 2-3 केळ आणून टाक यांना, जा पळ. पिकलेला घट ठेवलेला आहे तिथे, बाबांना विचार जा पटकन. मॅडम बसल्यात.
झालाय ते बुड्ढीचा मुहूर्त संपत आलाय, लवकर लावा नाही तर सोडून द्या.
तर इथं पूजाची तयारी चालली आहे गुढी उभारायची. तर रांगोळी वगैरे काढते स्वाती इथं. इकडं सगळं पूजेचं ताट रेडी झालेलं आहे. आंब्याचे ढगळे, पुन्हा लिंबाचे ढगळे, हार फुलं, पुन्हा साडी. तर गुढीपाडवा आपल्या मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस असतो. बघा हे दोन दोन येडे कसे माग मागच फिरतात.
अगं याला एक दोरी आहे, तिथे एक दोरी आहे.
हा आहे ना त्याला ऑलरेडी एक दोरी आहे ना.
हा हा हा.
मग चला आर्यन रुद्र वरती या सगळेजण, चला बांधा इथं.
अरे वा, हॅपी बर्थडे टू.
मग काय ए चुप, कुणाचा बर्थडे? हा कधी काही बर्थडे सुरू होतो तुझा? नाही आंघोळ केली नाही, काय नाही काय नाही.
हा, happy birthday to you, happy birthday to
तुम्ही सांगता का गुढीपाडव्याचं महत्व?
सांगतो ना,
you.
सांगतो, सांगायलाच पाहिजे मुलांना पण कळेल ना.
जेवढं माहिती आहे तेवढं सांगतो, जेवढं माहिती आहे तेवढं सांगतो.
त्यांना कळेल ना. ऐकायचं का रे गुढीपाडव्याचं महत्व?
हा हा.
तर इथं आम्ही तिघांनी मिळून गुढी बांधत आहोत, पाहू शकता तुम्ही. असं काही असलं की मग सगळेजण एकत्र मिळून काम केलं की छान वाटतं. तर हे सुद्धा वेळात वेळ काढून जरीही टाईम नसला तर पण असे सण वगैरे असले की घरी थांबून अशी मदत करू लागतात दरवेळेस. कारण इतक्या दिवस आर्मीमध्ये असताना असे काही सण उत्सव खूप मिस केलेले आहेत त्यांनी. आणि मी पण ज्यावेळेस बरोबर होते तिकडं तेव्हा, पण इथं आल्याच्या नंतर असं काही करायचं म्हणलं तर खूप इंटरेस्टनी केलं जातं घरामध्ये. स्पेशली ह्यांना तर खूप इंटरेस्ट असतो. काही कुठलीही गोष्ट न सांगता आदल्या दिवशी सगळं घेऊन येतात मार्केटमध्ये जाऊन, आम्हाला काही सांगायची वगैरे सुद्धा गरज लागत नाही.
इथं पण घ्यायचं बांधून.
रंगा नाही झेंडा, झेंडा पुरा अम्ब्रेला.
ए झेंडा नाही इथं, ते काय आहे?
ए झेंडा नाही तो.
गुढी आहे, त्याला काय म्हणतात?
उडी.
गुढी.
आज गुढीपाडवा आहे ना, म्हणून गुढी उभारते.
झेंडा मध्ये असे कलर असतात का?
हा हा.
हा तू कोणत्या शाळेत जातो?
अहो, गुढीपाडव्याचं सांगा ना महत्व थोडस आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला आणि आर्यन रुद्र मुलांना सुद्धा. चला.
आता गुढीपाडव्याबद्दल फारसं तर मला माहीत नाही, पण जेवढं माहिती आहे तेवढं मी सांगतो.
हा, सांगा.
गुढीपाडवा हा सण महाराष्ट्रामध्ये म्हणजे ॲज अ नवीन वर्ष, आजच्या दिवसाला आपण नवीन वर्ष सुरुवात झाली असं समजतो. त्याची कहाणी अशी होती का ब्रह्मदेवाने असं समजलं जातं आजच्या दिवशी सर्व विश्व निर्माण केलं होतं. त्या गुढीपाडव्याच्या विश्व निर्माण केलं होतं, त्या दिवसापासून आज ब्रह्मदेवाची पूजा करतात.
गुढीपाडव्याच्या दिवशी विश्व निर्माण.
त्यानंतर नवीन विश्व निर्माण केल्यानंतर सतयुगाची सुरुवात झाली. त्यामुळे लोक मोठ्या उत्साहाने, मोठ्या आनंदाने नवीन वर्ष साजरा करतात.
कळतंय का तुम्हाला आर्यन रुद्र?
हा, मोठ्या आनंदाने साजरा करतात. दुसरी गोष्ट एक, रामायणाच्या वेळेस राम जेव्हा रावणाच्या मतलब सीतेचं अपहरण रावणाने केलं होतं, राम जेव्हा सीतेला आणण्यासाठी चालले होते त्यावेळेस वानरराज एक बली वाली म्हणून एक वानरराज होता, त्याचं बी वध रामानं केला होता, म्हणजे चांगलं राज्य आणण्यासाठी. त्यावेळेस त्याच्या जी प्रजा होती ती खुश होऊन त्या दिवशी त्यांनी गुढी उभारली होती, कारण की मग सुग्रीवाचं राज्य चांगलं राज्य आलं होतं सत्याचं, म्हणजे ते बी एक सत्ययुगाची सुरुवातच होती.
अच्छा.
त्यानंतर एक असे शिववाहन नावाचा एक मुलगा होता कुंभाराचा, त्यानं शकांच्या त्रासाला कंटाळला होता, पण त्याच्याकडे सैन्य नव्हतं, म्हणून त्यांना एक मातीचे सैन्य बनवलं आणि त्याच्यावर पाणी शिंपडून त्या सैन्याला जिवंत करून त्या सैन्याने ते शेवटी त्या शकांचा शक होते ना, शक, त्यांचा शकांचा पराभव केला.
शक म्हणजे?
शक एक त्या प्रवृत्तीचे म्हणजे एक अत्याचार करणारे लोक होते, त्यावेळेस त्यांनी त्यांचा पराभव केला.
अच्छा.
मग तेव्हापासून मी तिथल्या प्रजा एक नवीन आपलं आगमन सुरू झालं, म्हणून पण एक गुढीपाडवा त्या दिवशी मानला जातो. अशी गोष्ट, एवढं एवढं मला माहिती आहे.
असं आहे बा गुढीपाडव्याचं महत्व.
मग
याच्यातलं एक शब्द पण आम्हाला माहिती नव्हता. आम्हाला फक्त एवढं माहिती होतं की नवीन वर्ष आपलं मराठी नवीन वर्ष गुढीपाडव्याच्या दिवशी सुरू होतं, एवढंच आम्हाला नॉलेज होतं.
हा हा.
तुला?
हा, मला पण नव्हतं, एवढंच होतं मला पण नॉलेज.
हम्म, हम्म. नाही, जिथं जिथं म्हणजे मला जेवढं माहिती होतं तेवढं सांगितलं, बाकी काही चुकलं असेल तर तुम्ही त्याला अमेंड करून कमेंटमध्ये सांगा नक्की.
नवीन पल्लवी वृक्षलतांची, नवीन आशा ही नववर्षाची.
चंद्रकोर ही नवीन दिसते.
नवीन गडी ही आनंदाची. तुम्हाला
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 व तुमच्या परिवारांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
व तुमच्या परिवाराला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
शिरार काठांचे रेशमी वस्त्र, चांदीचा तांब्या,
कडुलिंबाची पानं आणि साखरेची माळ.
अशी उभरया समृद्धीची गुढी. तुम्हाला व तुमच्या परिवाराला मराठी नूतन
तुम्हाला व तुमच्या परिवाराला मराठी नववर्ष
नवीन वर्षाच्या हार्दिक
वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
तर आज नवीन वर्षानिमित्त सगळे आम्ही एकत्र आहोत, फक्त आमच्या राजूची कमी आहे, म्हणजे स्वातीचे मिस्टर. तर लवकरच आता सुट्टी येणार आहेत ते. स्वाती कधी म्हणले?
येतील जून जुलै मध्ये.
मग एवढी काय लाज येते तू पहिले?
<laughs> नाही नाही, कोण जे पण सण असतील तर त्यावेळेस मी स्पेशली त्यांना खूप मिस करते, कारण की एरवी नाही पण अशा ऑकेजनला म्हणजे त्यांची खूप आठवण येते की असं वाटतं की ते पण सोबत असायला पाहिजे.
बरं ठीक आहे मग.
एरवी का नाही येत? एरवी पण येते, पण त्यावेळेस बोलून नाही दाखवत, अशा वेळेस बाहेर पडतं.
<laughs> हा, म्हणजे ह्या जास्त येत. <laughs>
तर फ्रेंड्स, हा होता आमचा गुढीपाडवा स्पेशल ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि साहेबांनी दिलेली माहिती ती सुद्धा कशी वाटली ते सुद्धा सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.